मराठ्यांचे मावळे जसे औरंगजेबाचे लचके तोडत होते तसा महाराष्ट्राचा सह्याद्री, महाराष्ट्राचा पाऊस आणि महाराष्ट्राच्या नद्या देखील औरंगजेबाचे लचके तोडतच होत्या. त्याचं एक उदाहरण आज तुम्हाला सांगतो. सातारा जिल्ह्याचे जर उभे दोन भाग केले तर या भागाच्या उजव्या बाजूला म्हणजे पूर्वेकडच्या भागात माण, खटाव असे तालुके येतात. हे तालुके पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतात, त्यामुळे इथं अत्यंत कमी पाऊस पडतो. माण नदीच्या प्रदेशातल्या या भागाला माणदेश असं म्हटलं जातं. इथल्या लोकांना माणदेशी माणसं म्हणतात. माणदेशी माणसं नावाचा व्यंकटेश माडगुळकरांचा एक कथासंग्रह अतिशय प्रसिद्ध आहे. याच माणगंगा नदीला मागच्या दोन दिवसापासून जबरदस्त पूर आलेला आहे. माणगंगा ही एक अशी नदी आहे जिथं सहसा पूर येत नाही. सांगली कोल्हापूरला नेहमी पुराचा फटका बसतो, पण साताऱ्यातल्या माण नदीला मात्र योगायोगानेच पूर येतो. माण नदीला पूर येण्याची जी एक अद्भुत अशी विचित्र पद्धत आहे, त्यामध्ये एखादा दिवस जरी या नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडला किंवा अर्धा दिवस जरी मोठा पाऊस पडला तरी या नदीला अचानक पूर येतो. पण दुर्दैवाने या भागामध्ये पाऊसच जास्त पडत नाही. म्हसवड, हिंगणी, दिघंची या भागातून ही माण नदी पुढे वाहते. पण माण नदीला जो असा अचानक पूर येतो, या पुराचा फटका मात्र या देशातल्या सर्वात मोठ्या सत्ताधीशाला बसला होता, तो म्हणजे औरंगजेबाला. औरंगजेबाची इथं कधी छावणी पडली, त्याची या पुरामुळे काय अवस्था झाली आणि त्याचा परिणाम काय झाला, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. इसवी सन सतराशे साली सिंहगडावर छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा अगोदरच मृत्यू झाला होता, त्यामुळे छत्रपती शिवरायांचे दोन्हीही पुत्र आता हयात नव्हते. राज्याचा संपूर्ण भार आता शिवरायांची सूनबाई महाराणी ताराराणींच्या खांद्यावर पडला होता. ताराराणी यांच्या नेतृत्वाखाली धनाजी जाधव, शंकराजी नारायण, रामचंद्रपंत अमात्य, कृष्णाजी सावंत, मानाजी मोरे असे अनेक मराठा सरदार एकापेक्षा एक पराक्रम करून दाखवत होते. त्याचवेळी औरंगजेबाने साताऱ्याच्या परळी या किल्ल्याला वेढा घातला होता. परळीचा किल्ला म्हणजे आपण ज्याला सज्जनगड म्हणून ओळखतो तो. औरंगजेबानं नेहमीप्रमाणे किल्ल्याला वेढा घातला. एक दोन महिने किल्ला लढवला. त्यानंतर पावसाळा तोंडावर आल्यावर औरंगजेबाने किल्ल्यावरच्या मराठा सरदारांना पैसे दिले आणि किल्ला विकत घेतला. कारण एक एक किल्ल्यासाठी सहा सहा महिने घालवणे, वर्ष वर्षभर घालवणे औरंगजेबाला परवडत नव्हतं आणि त्याला प्रत्येक किल्ल्याला एवढा वेळ घालवावाच लागत होता. त्यामुळे औरंगजेबाच्या माघारी त्याचे नातू पंतू बेदार भक्त वगैरे अशा प्रकारचा कारभार करायचे आणि बादशाला सांगायचे आम्ही किल्ला जिंकला. बादशाला देखील कळत होतं की तुम्ही जिंकला की नाही जिंकला, पण तोही काही बोलायचा नाही. किल्ला मिळाला, बास झालं.
परळीचा किल्ला हातात आल्यानंतर सह्याद्रीतला पावसाला सुरुवात झाली. सह्याद्रीतला पाऊस काय असतो ते औरंगजेबाला माहिती होतं, कारण एव्हाना औरंगजेबानं सह्याद्रीमध्ये महाराष्ट्रामध्ये अठरा वर्ष काढली होती. अजून सात वर्ष त्याला पुढं काढायची होती. त्यामुळं ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पावसाच्या तडाख्यात कृष्णा नदीच्या पुराचा फटका बसू नये म्हणून त्यानं कृष्णा नदी पार करून अगदी पार म्हसवडच्या पलीकडं माणगंगा नदीच्या तीरावर असणाऱ्या खवासपूर नावाच्या गावामध्ये आपली छावणी केली होती. खवासपूर हे गाव आता दिघंचीच्या थोडंसं पुढं आहे. औरंगजेबाने एवढ्या लांब येऊन छावणी करण्याचं कारणच हे होतं की इथं पावसाचा फटका बसत नाही. छावणी करण्यासाठी त्याला जागाही भरपूर मिळाली होती. जिथं माणगंगा नदीचं विस्तीर्ण पात्र होतं, या पात्रामध्येच एक वाळवंट होतं. जसं आपण पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या समोर असलेल्या ज्या मोकळ्या भागाला वाळवंट म्हणतो, तशाच प्रकारचं वाळवंट या माणगंगा नदीचं होतं. इथं वाळवंटात औरंगजेबानं छावणी केली होती. त्याचे तीस ते चाळीस हजार लोक या छावणीमध्ये राहत होते. एक ऑक्टोबर सतराशे रोजी माणगंगा नदीच्या वरच्या भागात खूप जास्त पाऊस पडला आणि एक दिवसभर पश्चिमेच्या भागात मोठा पाऊस पडल्यामुळे औरंगजेबाच्या छावणीला त्या पावसाचा अंदाज आला नाही. त्यांना वाटलं की सगळं काही नेहमीप्रमाणे आहे, कारण या भागात जास्त पाऊस पडत नव्हता. त्यामुळे औरंगजेबाची छावणी एक ऑक्टोबर सतराशेच्या रात्री आरामात झोपलेली होती. आता सुद्धा अगदी टायमिंग बघा, आज सत्तावीस सप्टेंबर आहे, म्हणजे माण नदीला पूर येण्याचा कालावधी अजूनही सारखाच आहे. तीनशे पंचवीस वर्षापूर्वी सतराशे साली देखील याच काळात माण नदीला पूर आला होता. एक ऑक्टोबरला ढगफुटीसारखा पाऊस माण नदीच्या पाणलोट क्षेत्रात पडल्यामुळे नदीला रातोरात पूर आला आणि रात्री बारा एकच्या सुमारास अचानक औरंगजेबाच्या छावणीत पुरानं धडक दिली. बादशाची अख्खी छावणी पाण्यावर तरंगायला लागली. लोक वाहून जायला लागले. औरंगजेब स्वतः यावेळी संडासात बसला होता. त्याला वाटलं मराठ्यांनीच हल्ला केला, कारण मराठे वारंवार औरंगजेबाच्या छावणीवर हल्ले करतच होते. काही महिन्यापूर्वी धनाजी जाधवांनी औरंगजेबाच्या ब्रह्मपुरीच्या पंढरपूर जवळच्या छावणीवर हल्ला केला होता. औरंगजेब उठायला गेला तेवढ्यात पाणी त्याच्या संडासात देखील घुसलं. तो पाय घसरून पडला. नंतर चार लोकांनी येऊन त्याला उठवलं आणि पाण्यातून बाहेर काढलं. पण औरंगजेबाचं यावेळी वय होतं ब्याऐंशी. ब्याऐंशीव्या वर्षात हाडं मोडतात तेव्हा ती सहसा जोडली जात नाहीत. औरंगजेब इतक्या जोरात सपाटून पडला की त्याचा पाय कधीच दुरुस्त झाला नाही. त्यामुळं तो मरेपर्यंत म्हणजे वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षीपर्यंत लंगडाच राहिला. म्हणजे माण नदीच्या पुरानं, खवास पुरानं देखील औरंगजेबाला एक कधी न विसरता येणारी आठवण दिलेली आहे. ही गोष्ट मी कशातून घेतलेली आहे ती मी सांगतोच, पण त्याच्या अगोदर सांगतो की मराठ्यांनी सतराशे सालापासून सतराशे सातला औरंगजेबाचा मृत्यू होईपर्यंत औरंगजेबाबरोबर कंटिन्युअसली अनेक युद्ध केली. त्यामध्ये मराठे अगदी गुजरात, माळवा, तेलंगणपर्यंत पोहोचलेले आहेत. मराठ्यांच्या सरदारांनी औरंगजेबाचं साम्राज्य धुळीला मिळवायला सुरुवात झाली ती महाराणी ताराराणींच्याच काळात. आणि अशाच प्रकारे जो महाराष्ट्रात येणारा पूर आहे त्या पुराने देखील यामध्ये सहभाग घेतला आणि औरंगजेबाविरुद्ध एक शक्ती म्हणून काम केलं. आणि या पुरामुळे औरंगजेबाला बसलेल्या फटक्यामुळे औरंगजेबाची हिंमत खचली.
पुढं पुढं तर निकोलाय मनुचीनं असं लिहिलंय की तो नाउमेद झाला होता, त्याला विजयाची आशा नव्हती. आपण पराभूत होऊन परत गेलो तर आपल्याला लोक काय म्हणतील दिल्लीतले याचा विचार करून तो फक्त लढत राहिला, मरेपर्यंत महाराष्ट्रात राहिला. ही संपूर्ण कहाणी कुठल्याही मराठ्यांच्या बखरीतून घेतलेली नाही, तर ही कहाणी औरंगजेबाच्या पदरी असलेल्या खाफी खान नावाच्या सैनिकानं एक मुंतखाब उल्लुबाब नावाचा ग्रंथ लिहिला आहे, त्यामध्ये लिहून ठेवलेली आहे. जो खाफी खान या खवासपूरच्या छावणीमध्ये स्वतः उपस्थित होता, ज्याला स्वतःला या पुराचा फटका बसला होता. मी जेवढं सांगितलं त्या उपर खाफी खानानं पुढं औरंगजेबाची चेष्टा करताना असं लिहून ठेवलंय की औरंगजेब लंगडा झाला, आता तो तैमूर लंगाचा वंशज शोभत होता, असं तिथले लोक म्हणायचे. कारण औरंगजेब स्वतःला तैमूर लंगाचा वंशज म्हणायचा आणि तैमूर लंग देखील लंगडा होता. आता दोघेही लंगडे असल्यामुळे औरंगजेब त्याचा वंशज शोभत होता असं तिथले लोक विनोदानं म्हणायला लागले. महाराणी ताराबाईंच्या इतिहासाबद्दल, महाराणी ताराबाईंनी ज्या पद्धतीनं मुघलांना नमवलं त्या इतिहासाबद्दल मी एक अतिशय छोटेखानी असं पुस्तक लिहिलेलं आहे. अजिंक्य तारा राणी असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकामध्ये या काळात घडलेल्या अनेक घडामोडी आहेत, जसं या माण नदीला आलेल्या पुराबद्दल आज मी तुम्हाला सांगितलं. हे पुस्तक काही कारणास्तव अमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर उपलब्ध नाही. तुम्हाला जर हे पुस्तक हवं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनवर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून त्या क्यू आर कोडवर दीडशे रुपये पाठवून त्याचा स्क्रीनशॉट खाली दिलेल्या नंबरवर शेअर करा. त्याचबरोबर तुमचा पत्ता द्यायला विसरू नका. चार ते पाच दिवसात हे पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचवायची व्यवस्था आम्ही करू. औरंगजेबाच्या झालेल्या या फजितीबद्दल महाराष्ट्राच्या सह्याद्रीनं, इथल्या निसर्गानं, माण नदीनं दिलेल्या औरंगजेबाला या धड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.